मोठी बातमी. राष्ट्रवादी Congress चे ज्येष्ठ नेते आणि Sharad Pawar गटामधून अजित पवारांसोबत गेलेले रामराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत. येत्या चौदा तारखेला त्यांचा प्रवेश होईल, अशी माहिती आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासोबत अजित पवार यांच्या पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर आणि फलटणचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे देखील तुतारी फुंकणार आहेत. चौदा तारखेला जाहीर कार्यकर्ता मेळाव्यात Sharad Pawar यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडणार असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे दीपक चव्हाण यांच्या उमेदवारीची घोषणा स्वतः अजित पवार यांनी केली होती. परंतु आता अजित पवार यांना आता नव्याने उमेदवार शोधावा लागणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशानंतर राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटामध्ये राज्यभरातून अनेक नेते घरवापसी करणार असल्याची चर्चा आहे. पुढच्या काही दिवसामध्ये अनेक पक्षप्रवेश होतील, असं स्वतः Sharad Pawar यांनी सोमवारी इंदापूरच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट केलं होतं. पवार म्हणाले की, राज्यामध्ये परिवर्तन झाले पाहिजे, यासाठी अनेक नेते आम्हाला येऊन भेटत आहेत. इंदापूरमध्ये येत असताना फलटणकरांचा फोन आला, त्यांच्याकडे चौदा तारखेला जायचे आहे, असं म्हणत पवारांनी रामराजे नाईक निंबाळकरांच्या पक्षप्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले.